नमस्कार, Mummy's Food and Kitchen मी रेणुका तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत तवा पुलाव अतिशय सोप्या पद्धतीने आणि अद्रक लसूणचा अजिबातच वापर न करता झटपट असा भरपूर अशा भाज्या घालून मस्त असा चमचमीत आणि अतिशय असा चविष्ट आपला तवा पुलाव आज आपण बनवणार आहोत. तर आपल्याजवळ असतात तेवढ्या भाज्या आपण यामध्ये घालून घ्यायच्या असतात, म्हणजे छान असा आपला मस्त असा चविष्ट पुलाव तयार होतो. तर सर्वात आधी आपण आता पुलाव लागण्यासाठी साहित्य बघून घेऊया. तर मी घेतलेल्या आहेत इथं भाज्या कट करून घेतलेल्या फ्लावर, शिमला मिरची, टोमॅटो, पत्ताकोबी, पनीर, कट करून घेतलेले कांदे पातळ असे लांबसर, गाजर आणि हिरवे वाटाणे. तर वाटाणे माझ्याजवळ फ्रोझनचे होते ते मी घेतलेले आहेत. आणि आपल्याला इथं तेलाचा वापर न करता बटरचा वापर करायचा आहे. तर सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला याला बासमती तांदूळ घ्यायचा आहे आणि बासमती तांदूळ वीस ते पंचवीस मिनिट आधीच अशा पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि धुवून आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट भर एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. तर आपण आता एक सिक्रेट मसाला असा तयार करून घेऊया. तर मी यामध्ये लाल कश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून मस्त असं याची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर तुमच्याजवळ अख्खी कश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर ती भिजवून अशा पद्धतीने ग्राइंड करून घेतली तरीही चालणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी आता भरपूर असे गरम पाणी घेतले, त्यातच मी तेल, तमालपत्र, मिरी, लवंग, फूल आणि दालचिनी अशा पद्धतीने सर्व खडे मसाले यामध्ये घालून घेतले आणि एक चमचा मीठ. तर पाण्याला छान अशी उकळी आली की त्यातच आपल्याला मस्त असा धुवून घेतलेला बासमती तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपल्याला तवा पुलाव बनवत असताना फक्त नव्वद टक्के हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर आपला तिकडे मस्त असा भात शिजत आहे तोपर्यंत आपण आता इकडे भाज्यांनाही व्यवस्थित अशी फोडणी करून घेऊया. तर मी एका पॅनमध्ये बटर घातले आणि एक चमचा जिरा, जिरा छान फुलवून घ्यायचा आहे. तर माझ्याजवळचा तवा जरा छोटा होता म्हणून मी अशा पद्धतीचा पॅन घेतलेला आहे. तर जिरे छान फुलले की सर्वात आधी आपल्याला यामध्ये कांदे घालायचे आहेत आणि तसतसे हळूहळू एक एक भाज्या यामध्ये मिक्स करायच्या आहेत. तर मी कांदे घालून मस्त अशी पत्ताकोबी, गाजर, फ्लावर अशा सर्व भाज्या यामध्ये व्यवस्थित अशा एक एक करून टाकून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही या तुमच्याजवळ जर बीन्स वगैरे असतील तेही तुम्ही यामध्ये घालू शकतात किंवा बटाटाही घालू शकतात. तर मी बटाटा घालण्याऐवजी पनीर यामध्ये घालणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व भाज्या व्यवस्थित अशा बटरमध्ये मस्त अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि पन्नास टक्के आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे मी भाज्या किती टक्के शिजवून घेणार आहे किंवा भात मी किती टक्के शिजवून घेणार आहे ही गोष्ट तुम्हाला व्यवस्थित अशी बघायची आहे. म्हणजे आपला पुलाव छान असा चविष्ट न चुकता छान असा टेस्टी चवदार असा तयार होणार आहे. तर या भाज्यांना लागेल तेवढे मी यामध्ये मीठ घालून घेतले, कारण आपण भात शिजवत असताना त्यामध्येही मीठ घातलेले होते. तर अतिशय मुलंही आवडीने सर्व भाज्या खातात आणि त्यांच्या पोटातही सर्व भाज्या जातात. आपण आता जी लाल मिरची पावडर आणि पावभाजीची प्युरी तयार करून घेतलेली होती तीही यामध्ये घालून घेतलेली आहे. तर तुम्ही अंदाजाने कमी या जास्तही लाल मिरची पावडरची प्युरी घालू शकतात. तर यामध्ये मी एक चमचा पुलाव मसाला आणि एक चमचा धनेपूड, चवीनुसार हळद आणि त्यावरून आपल्याला पनीरचे अशा पद्धतीने क्यूब घालून घ्यायचे आहे. पनीर आपल्याला जरा शेवटीला घालायचे आहे, कारण पनीर हे जास्तीचे शिजवायची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने मस्त अशी भाज्यांमध्ये सर्व मसाले व्यवस्थित आपले आता मिक्स झालेले आहेत. तर आपल्याला असे मस्त असे अर्धे कच्चे आणि अर्धे शिजलेले अशा ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर तिकडे आपला मसाला तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने आपला छान असा नव्वद टक्के इकडे भातही शिजून मस्त असा तयार झालेला आहे. तर खडे मसाले घातल्यामुळे अतिशय असा सुगंधित आपला पुलाव तयार होतो आणि मस्त असा वाफाळलेला भातही आपला तयार झालेला आहे. तर त्यातले पाणी निथळून घ्यायचे आहे आणि झाऱ्याच्या साहाय्याने भात काढून आपल्याला त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपण आता मस्त असा मसाल्यामध्ये हा भात मिक्स करून घेतलेला आहे. तर भात तुम्हाला तुमच्याजवळ जर वेळ असला तर तुम्ही थोड्या वेळ थंड करूनही यामध्ये घालू शकतात, पण आपल्याकडे कमी वेळ होता म्हणून मी मस्त असा गरमागरम वाफाळलेला भात लगेचच झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेतला आणि त्यामध्ये मिक्स करून घेतला. तर मस्त अशी भरपूर आपल्याला यावरून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि अतिशय असा झटपट आपला तवा पुलाव मस्त असा अद्रक लसूण अजिबातच न घालता टेस्टी असा पुलाव तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचा तवा पुलाव तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि Mummy's Food and Kitchenला like, share, subscribe करायला विसरू नका. कमेंटमध्येही कळवत जा. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.